नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे गुरुवारी आठवडे बाजारात पतीने पत्नीवर शस्त्राने हल्ला केल्याने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे या जीवघेण्या हल्ल्यात पत्नी गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी नंदुरबार रुग्णालयात दाखल करण्यात आले उपचारादरम्यान सदर महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे विसरवाडीत गुरुवारी आठवडे बाजार असल्याने दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास विसरवाडी येथे पत्नी बाजारासाठी आली असता भर दिवसा महिलेवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला पतीने धारदार शस्त्राने वार करत महिलेच्या छातीवर व पोटामध्ये सपासप वार केले पत्नी रक्तबंबाळ अवस्थेत शस्त्राचा वार बचावण्यासाठी हात आडवा करण्याचा प्रयत्न केला हात देखील कापला गेला यावेळी महिलेला वाचवण्यासाठी आजूबाजूच्या तरुणांनी हल्ला करणाऱ्याला पतीला पकडून ठेवल्याने जखमी महिलेला उपचारासाठी विसरवाडी रुग्णालयात दाखल केले महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारांसाठी नंदुरबार रुग्णालयात रेफर करण्यात आले त्यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे खासगी वाहनाने नातेवाईकांनी सदर जखमी महिलेस नंदुरबार जिल्हा रुग्णालय गाठले याबाबत मयत महिलेच्या नातेवाईकांनी नाराजी व्यक्त केली तर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार करत असताना पत्नीची प्राणज्योत मालवली पती पत्नी मध्ये सतत वाद होत असल्याने पीडित महिला बबिता महिनाभरापासून दापूर येथे आईवडिलांकडे राहायला गेली होती अशी माहिती दिली त्यानंतर आज बाजारात असता तिच्यावर हल्ला करण्यात आला अशोक ताऱ्या गावीत राहणारा ढोरपाडा नवापूर असे हल्ला करणाऱ्याच्या नाव आहे हल्ल्यात मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव बबिता अशोक गावित वर्ष पंचवीस आहे या घटनेची माहिती तात्काळ विसरवाडी पोलीस ठाण्यात देण्यात आली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील व पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली या हल्ल्यात महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने रुग्णालयात महिलेच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केला नातेवाईकांनी रुग्णालयात व पो पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली या प्रकरणी मयत महिलेचा पती अशोक गावित यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून खुणाचा गुन्हा दाखल करण्यात येत आहे पुढील तपास विसरवाडी विसरवाडी करत आहेत प्रतिनिधी काय झालं घटना कशी झाली घटना झाली विसरवाडीला ती पोरी आज बाजारचे दिवस होता आणि बाजारात आली होती ती आणि तिचा नवरा तो आता सांगता येईल की पिऊन झाला असेल आणि ती गुप्ती घेऊन आला आणि त्यांनी त्याच्यावर वार करून दिला कोणाला माहीत नसताना पण आम्ही विसरवाडीला माहीत पडल्यावर आम्ही जवळ आलो आणि आल्यावर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो पण दवाखान्यात घेऊन गेल्यावर तिथं थोडंफार काय उपचार झाला आणि त्या विसरवाडीच्या डा डॉक्टरांनी सांगितलं की जास्त सिरियस आहे म्हणून नंदुरबारला पाठवा मग आम्हाला जर ॲम्ब्युलन्स भेटली असती तर लवकर आता लवकर पोचलं असतं पण ते ॲम्ब्युलन्स भेटले नाही खाजगी वाहन शोधायला गेलो तेव्हा आम्हाला जवळजवळ अर्धा पाण तास लागून गेला आणि त्याच्यामुळं रस्ता बी खराब झाल्यामुळे पावसाळ्यामध्ये मग उशिराने पोचलं आणि ॲम्ब्युलन्स भेटली नाही त्याच्यामुळं हे असं झालं की त्याचं आम्हाला ती माणूस जगावा लागलं असं तरी आम्हाला वाटतं आणि आम्ही विस्तरवाडीलाच आहोत तसं आत्ता बी आणि विसरवाडीला तिथून नंदुरबारहून आम्हाला फोन केला आणि फोनावर आम्हाला माहीत मिळाली की उपचार चालू असताना ते दगवलं असं आम्हाला माहीत पडलं आणि आम्ही आत्ता बी विसरवाडीतच आहोत ताज्या महत्त्वाच्या महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा प्रबलभूमी ॲप डाउनलोड करा व या धापोळीच्या जीवनात अपडेट राहा